नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहतोय आषाढी एकादशी विशेष. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी कोणीही पटकन करू शकेल असे बाहेरून कुरकुरीत आतून खुसखुशीत उपवासाचे पॅटीस. उपवासाचे पॅटीस तयार करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला दोन मोठ्या आकाराचे बटाटे उकडून सोलून घ्यायचे. बटाटे सोलल्यानंतर ते अशा प्रकारे एका किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचे. तुमच्याकडे जर पावभाजीचा स्मॅशर असेल तर त्याने सुद्धा तुम्ही बटाटे स्मॅश करू शकता. आपले दोन्ही बटाटे व्यवस्थित किसून झालेत. आता हे किसलेले बटाटे बाजूला ठेवून द्यायचेत आणि गॅसवर एक कढई गरम करायला ठेवायची. या गरम कढईमध्ये आपल्याला एक मोठी वाटी साबुदाणा कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. आपल्याला हा साबुदाणा खरपूस भाजायचा नाहीये, तर तो कडकडीत गरम करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला साबुदाण्याचं पीठ करणं सोयीस्कर पडेल. आपल्याला हा साबुदाणा मंद आचेवर एकसारखा परतत राहायचा आहे. आता साबुदाण्याला हात लावून पाहायचा आहे. हाताला चटका बसतो म्हणजे आपला साबुदाणा कडकडीत गरम झाला आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आता हा गरम केलेला साबुदाणा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. साबुदाणा पूर्णपणे थंड झाला. आता मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपल्याला साबुदाण्याचं पीठ तयार करायचं आहे. साबुदाण्याचं पीठ तयार करण्यासाठी आपल्याला mixer second third second third या स्पीडवर फिरवायचा आहे. त्यामुळे आपल्या मिक्सरची मोटार खराब होत नाही. अगदी दोनच मिनिटात आपलं साबुदाण्याचं पीठ तयार होतं. हे पहा, आपल्या साबुदाण्याचं पीठ तयार झालं आहे. आपल्याला साबुदाण्याचं अगदी बारीक पीठ तयार करायचं असं काही नाही आहे. साबुदाण्याचं पीठ जाडसर दळलं गेलं तरी चालणार आहे. आपण तयार केलेलं साबुदाण्याचं पीठ आता किसलेल्या बटाट्यावर घालायचं आहे. चवीप्रमाणे मीठ, एक टीस्पून जिरं, चिरून घेतलेल्या पाच सहा तिखट हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालायची आहे. अर्धी वाटी शेंगदाण्याचा जाडसर कूटसुद्धा यामध्ये घालायचा आहे. शेंगदाणे आपल्याला जाडसरच बारीक करून घ्यायचे आहेत. पॅटीस खाताना अर्धवट शेंगदाण्याचे तुकडे दाताखाली आल्यास ते चवीला खूप छान लागतात. आता हे सर्व मिश्रण आपल्याला प्रथम चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हाताच्या साहाय्यानं एकजीव करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. या मिश्रणामध्ये या व्यतिरिक्त जर तुम्हाला ड्रायफ्रूट्सचे तुकडे, डेसिकेटेड कोकोनट, खोवलेला नारळ, मनुके या प्रकारचे काही जिन्नस घालायचे असतील तर तेही तुम्ही अवश्य घालू शकता. पहा, आपलं मिश्रण बऱ्यापैकी व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता आपण ते हाताच्या साहाय्यानं एकजीव करून घेऊया, मळून घेऊया. या बटाट्याच्या ओलसरपणामध्येच आपलं हे सर्व मिश्रण मळून घट्ट होतं. याला पाण्याची किंवा इतर कोणत्या द्रव पदार्थाची अजिबात गरज पडत नाही. आता कमीत कमी पंधरा मिनिटांसाठी हे मिश्रण आपण झाकून बाजूला ठेवून देऊया. पंधरा मिनिटांनी झाकण काढूया. हे पहा, आपलं पीठ अगदी व्यवस्थित मुरलंय, घट्टही झालंय. आता तळहाताला तेलाचा हात लावायचा आहे आणि या मळून ठेवलेल्या गोळ्याचे आपण दोन भाग करायचेत. एक भाग झाकून बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता एक पोळपाट घ्यायचा आहे, पोळपाटाला तेल लावायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण पोळपाटाला तेल लावून घ्यायचं आहे.
आता आपण जे दोन गोळे तयार करून ठेवलेत त्यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि तो पोळपाटावर ठेवून हातानेच अशा पद्धतीनं दाबत राहायचं आहे. दाबत दाबत त्याला आपल्या पोळीसारखा गोल आकार द्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही लाटण्यानं सुद्धा लाटून घेऊ शकता, पण इथे तशी अजिबात गरज भासत नाहीये. गोळा पसरवताना तो बाजूनं कडांना चिरटतो आणि जर तो अशा प्रकारे चिरटत असेल तर हाताने अशा पद्धतीनं त्याला एकसारखं करून घ्यायचं, त्या चिरा मिटवून घ्यायच्या आहेत. आपल्याला हा गोळा खूप पातळ पसरवायचा नाही आहे, जाडसरच ठेवायचा आहे. जर आपण पातळ पसरवलं तर आपले पॅटीस तळताना फोल्ड होऊ शकतात. आणि हे पहा, आता या पोळीला बरोबर मध्यभागी पिझ्झा कटरच्या साहाय्याने आपण कट करून घ्यायचं आहे. एकाचे आपण आता दोन भाग केलेत, आता एकाचे चार भाग करायचेच. असे आपल्याला चार कट देऊन घ्यायचेत. तुमच्याकडे जर पिझ्झा कटर नसेल तर सुरीच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही कट करू शकता. आपले सर्व कट देऊन झालेत. हे पहा, आपले एका पोळीमध्ये आठ पॅटीस तयार झालेत. हे पहा, मी तुम्हाला आता एक पीस काढून दाखवतो. पाहताय ना तुम्ही, खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही आहे. आता एका पसरट पॅनमध्ये तेल कडकडीत गरम करून घ्यायचे आणि मध्यम आचेवर हे पॅटीस आपल्याला गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घ्यायचे. एकदा का आपण पॅटीस तेलात सोडले की त्याला मिनिटभर चमचा किंवा झारा अजिबात लावायचा नाहीये. मिनिटभरानंतर ते आपल्याला अशा पद्धतीनं हलवून घ्यायचे आणि एकदा का पॅटीस वर तरंगायला सुरुवात झाली की आपल्याला ते पलटी करून घ्यायचे आणि दोन्ही बाजूनी लाईट गोल्डन ब्राऊन रंगावर आपल्याला ते खरपूस तळून घ्यायचेत. हे पहा, आपले पॅटीस तळून झालेले आहेत. आता आपण ते अशा पद्धतीनं छोट्या झाऱ्यानं काढायचेत आणि मोठ्या झाऱ्यात ठेवायचेत आणि मग एका चाळणीमध्ये काढून घ्यायचेत. आता सर्व पॅटीस आपल्याला मध्यम आचेवर अशा प्रकारे लाईट गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घ्यायचे. पॅटीस तळताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण यात बटाट्याचा वापर केला असल्याने पॅटीस तेलात टाकतेवेळी तेल कडकडीत गरम असायला हवं, नाहीतर आपले पॅटीस थोडेसे विरघळू शकतात. अशा प्रकारे आपले सर्व पॅटीस तळून झालेले आहेत आणि ते बाहेरून किती क्रिस्पी कुरकुरीत झालेत त्याचा आवाज तुम्ही आता ऐका आणि आतून किती सॉफ्ट झालेत तेही पहा. तयार आहेत आपले बाहेरून कुरकुरीत क्रंची आणि आतून सॉफ्ट उपवासाचे पॅटीस. आता हे पॅटीस आपण एखाद्या उपवासाच्या आपल्या आवडत्या चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर सर्व करूयात.
याआधीसुद्धा आपण आषाढी एकादशी विशेष उपवासाची कचोरी, उपवासाचं धिरडं, उपवासाचे मेदूवडे, उपवासाचे आप्पे या रेसिपी पाहिलेल्या आहेत. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. तुम्हीसुद्धा या आषाढी एकादशीला अशा प्रकारे उपवासाचे पॅटीस करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.